शिर्डीस ज्याचे लागतील पाय, टळती अपाय सर्व त्यांचे. माझ्या समाधीची पायरी चढेल, दुःख हरेल सर्व त्यांचे. जरी हे शरीर गेलो मी टाकून, तरी मी धावेन भक्तासाठी. नवसासी माझी पावेल समाधी, धरा दृढ बुद्धी माझी ठाई. नित्य मी जिवंत जाना हेची सत्य, नित्य घ्या प्रचिती अनुभवे. शरण मजाला आणि वाया गेला, दाखवा दाखवा ऐसा कोणी. जो जो मज भजे जैसा जैसा भावे, तैसा तैसा पावे मीही त्यासी. तुमचा मी भार वाहीन सर्वथा, नव्हे अन्यथा वचन माझे. जाना येते आहे साह्य सर्वास, मागे जे जे त्यास ते ते लाभे. माझा जो झाला काया वाचा मनी, तयाचा मेरुनी सर्व काळ. साई म्हणे तोची तोची झाला धन्य, झाला जो अनन्य. सद्गुरु ठाई. सद्गुरु साईनाथ बाबा की.